शिरूरमधील राजकारण तापलेलं पाहावयास मिळत आहे. नेमकं घडलं काय? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू असून सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांमध्ये आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. शिरूरमधील विद्यमान खासदार आणि उमेदवार अमोल कोल्हे यांना मतदारसंघात प्रचार करताना गावकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. गावकरी त्यांना जाब विचारतायत. यावरून आता शिवाजी आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यात जुंपली. पाहूयात सविस्तर व्हिडिओ.
थ्री इडियट सिनेमामध्ये एक प्रसंग होता की सगळं चांगलं आहे म्हणायला स्वतःला सांगायचं ऑल is वेल, तशातला तो प्रकार आहे. स्वतःचेच कार्यकर्ते कुठेतरी पेरून ठेवायचे, त्यांना दोन प्रश्न विचारायला सांगायचे, पटकन तो व्हिडिओ शूट करायचा आणि सोशल मीडियावर टाकायचा. अशा पद्धतीचा हा रडीचा डाव हा सातत्यानं खेळला जातोय. पण त्यातून जर त्यांना समाधान थोडंफार जरी वाटत असेल, कारण जो जनतेचा प्रतिसाद मिळतोय तो जनतेचा प्रतिसाद त्यांना कदाचित कळतच असेल आणि त्या पलीकडे जाऊन जर कार्यकर्त्यांना सुद्धा हातात चिठ्ठी देताना अख्खी 15 वर्षाची कामं एका पारड्यात टाकावी लागतात आणि ती तुलना 5 वर्षाची करावी लागते. जर अशी वेळ जर अशा एखाद्या वयस्कर नेतृत्वावर आली असेल तर मी फक्त एवढ्याच सदिच्छा देईन की गेट वेल सून.
मला प्रचारातून हे असले धंदे करायला वेळ नाही आहे. त्यांचा व्यवसाय तो आहे, पेरणं किंवा काही करणं, तो त्यांचा व्यवसाय, त्यांचा पोटपाण्याचा व्यवसाय. तो आज नाही, अनेक वर्षापासूनचा आहे. खोटे काहीतरी करणं, कोणाला तरी पाठवणं, गेल्या वेळेला कुठल्या तरी TV चॅनलवाल्याला पाठवलं मातोश्री बंगल्यावर आणि माझ्या तोंडून काहीतरी जातीचा उल्लेख ओढून घेतला. हे धंदे त्यांचे आहेत, हा व्यवसाय आहे त्यांचा, त्याच्यावर त्यांचं पोट चालतं, माझं नाही. त्यांचं काय, मी ज्येष्ठ आहेच आहे मुळे, त्यात लपवायचं काय, मी काय हे आहे? मी ज्येष्ठ आहे, अनुभवी आहे. यांना त्यांना असं म्हणायचं की हे ग्रस्त अनुभवी जास्त आहेत, ज्येष्ठ असला म्हणजे अनुभव आहे, ते बालिश आहे, एवढंच आहे, बाकी काय.
याच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या बोल बिनधास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.